तर मित्रांनो, दिनांक 23 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागांच्या मार्फत हा GR आलेला आहे. तर संदर्भ आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण करण्याबाबत हा GR आहे. म्हणजेच मे महिन्याचा जो GR वितरण होणार आहे त्या संदर्भातला हा GR आहे. यामध्ये कधी वितरण होणार, किती निधी आहे, हे संपूर्ण आपल्याला माहिती भेटेल. तर आपण पाहूया त्याबाबत संपूर्ण सविस्तर माहिती. तर सर्वात अगोदर प्रस्तावना वाचून घेऊया मित्रांनो. प्रस्तावनेत काय सांगितलेलं आहे ते कळेल आपल्याला. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना महिलांना माहे मे 2025 म्हणजेच 2025मधला जो मे महिन्याचा हप्ता आहे त्याबाबतचा हा GR आहे. या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26 या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरण करण्याबाबत वित्त विभागास संदर्भाधीन क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे ऑलरेडी प्रस्ताव सादर करण्यात आला होता तरतुदीनुसार आणि याबाबत शासन निधी वाटप करण्याचा विचाराधीन होती. तर आता आपण पुढे पाहून घेऊया निधी किती आहे आणि कधी वाटप होणार आहे. तर मित्रांनो, इथे दिलेलं आहे बघा, योजनेकरिता बाब क्रमांक 31 सहाय्यक अनुदाने अंतर्गत 33,570 लाख म्हणजेच अक्षरी रुपयामध्ये 335 कोटी 70 लाख इतका निधी प्रशासकीय विभागा प्रमुख म्हणून महिला व बालविकास विभाग यांच्या सचिव, ठीक आहे मित्रांनो, सचिव यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर BEAMS वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे 33,570 कोटी रुपये आहेत इतका निधी वितरण करण्यास सांगितलं गेलेलं आहे. तर येणाऱ्या काही दिवसातच म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला मे महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये पडलेला असेल. त्यामुळे कोणत्याही फेक न्यूजवर किंवा व्हिडिओवर विश्वास न ठेवता, काळजी न करता मे महिन्याच्या शेवटपर्यंत वेट करा. तुमच्या महिन्यात ॲटोमॅटिकली मे महिन्याच्या शेवटपर्यंत पैसे येऊन जातील. तर आपल्या माहिती कशी वाटली, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून फेक न्यूजपासून ते सुद्धा सावध राहतील. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.